सुस्वागतम सुस्वागतम. जिच्या कुशीमध्ये या सह्याद्रीचं देखणं स्वप्न निर्माण झालं त्या राजमाता जिजाऊ आणि ते देखणं स्वप्न ज्यांनी वेवी आपल्या खांद्यावर सांभाळलं आणि खऱ्या अर्थानं स्वराज्याबरोबर सुराज्याची संकल्पना ज्यांनी या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला बहाल केली, असे बहुजनांचे आदर्श राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, संतांमधील थोर संत संत तुकोबा, संत कबीर, या देशातील स्त्री शिक्षणाचे उद्धारकर्ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि या देशातील पहिली स्त्री शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होण्याचा नाव लौकिक ज्या माऊलीच्या आहे माता सावित्रीबाई फुले, ज्यांनी सर्वप्रथम पन्नास टक्क्याचं आरक्षण केलं, जारी केलं, असे आरक्षणाचे प्रणेते शिवछत्रपती शाहू महाराज. आणि या साऱ्यांच्या विचाराने प्रेरित होऊन येथील विषमतावादी संस्कृतीच्या ठिकऱ्या करणारे असे प्रकांड पंडित युगपुरुष विश्वरत्न, भारतीय राज्यघटनेचे एकमेव शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि समस्त बहुजनवादी महापुरुषांना त्यांच्या आचार आणि विचारांना अभिवादन करताना या देशाचे भूतपूर्व माजी राष्ट्रपती आणि ज्यांना खऱ्या अर्थानं वैज्ञानिकतेचा जो अनुभव आहे त्याच्या शिखरावरती, त्याच्या बळावरती या भारताला पाच अशी क्षेपणास्त्र बहाल केली असे स्वर्गीय doctor A P J Abdul Kalam आणि समस्त सर्व आजच्या या आपल्या स्वतंत्र दिनाच्या निमित्तानं, अठ्ठ्याहत्तरावा स्वतंत्र दिनाच्या निमित्तानं जे आपले सर्व शहीद, त्या सर्व शहीदांना, त्या मान्यवरांना एक मानाचा एक मुजरा करतो. आणि आजच्या या सुंदर अशा भारतीय स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या प्रजा स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं उपस्थित विचारमंचकावरील प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक माने सर, या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय सुधीरजी हुमरे साहेब, या उमरोली गावचे सुपुत्र आणि सद्यस्थितीमध्ये राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी आपल्या <clears throat> फार कमी वयामध्ये एक वेगळा कर्तृत्व ठसा उमटवण्याचा प्रयत्न करत आहे सन्माननीय या गावचे अध्यक्ष आमचे मित्र निलेशजी मोरे सर, विचारमंचकावरती उपस्थित या ठिकाणी आजचे आपले मुंबईहून खास प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहेत, अत्यंत बारकाईनं फोटोग्राफी करणारे सन्माननीय संतोषजी चौधरी सर, त्यांच्या बाजूला ज्यांची ओळख खऱ्या अर्थानं आपल्या शाळेची ओळख ही सर्वसामान्यापर्यंत पोहोचली. मागच्या काही शैक्षणिक वर्षापूर्वी आपल्या शाळेचा सर्व जो काही नेचर सायकोलॉजीच्या नंतरला जी अवस्था झालेली होती ते जनमानसापर्यंत पोहोचविण्याचं जे खऱ्या अर्थानं काम केलं, वेसवी गावचे सुपुत्र आणि एक प्रेमळ असं व्यक्तिमत्व, मितभाषी व्यक्तिमत्व बोलण्याकरता आमचे उमरोली गावचे प्रतिष्ठित मान्यवर आणि अध्यक्ष निलेशजी मोरे सर.
सर्वप्रथम आज इथे उपस्थित मुंबई स्थित आपली कमिटी सगळे वगैरे सगळे त्यांची जी टीम आहे त्यांचं मी मनापासून आभार मानतो की याच्या या अठ्ठ्याहत्तरव्या आपल्या स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिनी आमच्या सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांसह किंवा आमच्या शिक्षक वर्गासह आणि आमच्या ग्रामस्थांसह या आपल्या उत्सवामध्ये आपण सहभागी झालात, त्याबद्दल मी ग्रामस्थांच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं मी हायस्कूलच्या वतीनं मी आपलं अभिनंदन करतो. ज्या वेळेला आज आपला स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो त्या वे त्यावेळेला आपल्या ज्या देशासाठी ज्यांनी हौतात्म्य पत्करलं अशा वीरपुरुषांना उजाळा देण्याचा आजचा दिवस आहेच असं सर्व आपण म्हणतो, पण मी नमूद करू इच्छितो आपल्या देशासाठी हातभार लागावा अशी मी आपल्याला या दिनी शुभेच्छा देतो आणि दोन मिनिटं थांबवतो.
नाही इथे येऊन बोलणारा वगैरे असं काही. मला फर्स्ट टाइमच इथे मला माहिती पडलं की असं असं विनायक आता आठ नऊ वर्षापासून ह्या शाळेत येतोय आणि मला ह्यावेळी माहिती पडलं की असं असं शाळा आहे, अशी ह्या परिस्थितीमध्ये मुलं एवढ्या लांबनं येतात आणि अभ्यास करतात, ते मला खूप आवडलं. म्हणजे तुम्ही पाच सहा किलोमीटर चालत पायी वाट येता आणि शाळा ह्या परिस्थितीमध्ये असूनही तुम्ही अभ्यास करता आणि आपली वाटचाल पुढे करता. तर मला एवढंच सांगायचं आहे, खूप शिका. ऑल the.
दादा आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो.
सगळ्यांना नमस्कार आणि मान्यवरांना पण नमस्कार. तसं बोलायला खूप नुसतं अभ्यास एक अभ्यास नाही, एक काहीतरी कला जोपासा. कारण की नुसता अभ्यास करून करून आयुष्य रटाळ होतं. काहीतरी कला जोपासा कदाचित भविष्यात कामाला येऊ शकते. आज मी पण जेव्हा पाचवी, सहावी, सातवीत शिकत होतो, तुमच्यासारखा साधारण विद्यार्थी होतो आणि मग नंतर कुणी व्यक्ती आला आपल्या आयुष्यात, त्याने म्हटलं फोटोग्राफी करणार का, सोबत येणार का. मी वयाच्या आठवीत असताना म्हणजे आठवीपासून मी फोटोग्राफी क्षेत्रात उतरलो आणि आज जिथे आहे त्या सगळा सुटतो. मला एवढंच सांगायचं तुम्हाला सगळ्यांना की उराशी काहीतरी ध्येय बाळगून चाला. सगळ्यांना मुंबईला अगदी सुशिक्षित होऊन सगळ्यांना मुंबईला यायचंय ना, कोणाकोणाला मुंबईला यायचंय? हात वर करा. मुंबई नकोय कुणाला? सगळ्यांना हवंय आता मुंबई, मुंबई हवंय. मी तर म्हणतो मुंबई नाही, साता समुद्रा पलीकडे जा आणि जायची गरज आहे आपल्या देशाला. आपले आज तुम्ही भविष्य आहात पुढच्या जगातलं. सर मला असं म्हणायचं आहे की आज चायना बघा, आपण त्याचा द्वेष करतो, काय करतो, पण आज तो जगातला प्रमुख शक्ती होऊन बसलाय. आपल्याला पण बनायचं ना प्रमुख शक्ती, मग त्यासाठी आपण मेहनत घ्यायला हवी. तर एवढंच बोलीन की शिका, मोठे व्हा, एक उद्दिष्ट बाळगा आणि एक कला जोपासा. म्युझिक आवडतं म्युझिक, बाकीच्यांना काय टेलरिंग आवडतं असेल टेलरिंग, पण एक कला हवी की कंटाळा आला बाबा आपल्याला शिक्षणाचा, की आपल्याला दुसरं काहीतरी करायचं आहे, एक कला जोपासा. ओके, चलो बाय.
चांगलं व्हायला पाहिजे स्वतःला. आता तुम्ही घरी असल्यावर आई बाबा काय बोलतात, लवकर उठा, कामं करा, माझा मुलगा माझी मुलगी जरा मोठी झाली पाहिजे, नाव कमवलं पाहिजे, असं वाटतं ना? आई वडिलांना वाटतं ना? आणि शाळेत आल्यावर कुणाला वाटतं असं? तर हे तुमचे दुसरे आई वडील आहेत, तर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. मी काहीतरी करतो असं, आणि ह्या शाळेत ह्या गावात आम्हाला खूप आवडतं यायला, म्हणून आम्ही येतो. तर तुम्ही जरा ते सरांनी सांगितलं तर खूप शिका, चांगलं व्हा, मोठं व्हा आणि नाव कमवा आई वडिलांचं, शिक्षकांचं, सर्वांचं. धन्यवाद.
जी उमरे सर, मी यांना विनंती करतो की दादा आपण या ठिकाणी आपल्या शुभेच्छा आपण मनोगत व्यक्त करा. धन्यवाद.
आज या देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण सकाळपासून साजरा केला. आपण स्वातंत्र्य दिन साजरा केला ह्याचं मूल काय, आपण काय शिकायला पाहिजे, त्या शिक्षणातून आपल्याला पुढे काय फायदा होऊ शकतो, त्या गोष्टी सगळे अगदी उत्तम सांगत असतात. हा एवढा आदरणीय व्यासपीठ आहे. आपल्याला जे काही बोलायचं असेल हा एकच व्यासपीठ असा आहे की तो सगळ्यात उत्तम, सगळ्यात आदरणीय आणि सगळ्यात चांगला व्यासपीठ. मी माझ्या जीवनामध्ये प्रत्येक वेळी बऱ्याच वेळा सगळीकडे बोललो. आतापर्यंत शाळेमध्ये मला वाटतं कमीत कमी माझी सत्तावीसवी वेळ असेल हायस्कूलमध्ये बोलायची, मोजून सत्तावीसवी वेळ असेल.
वा.
तर ज्या वेळेस आपल्या ग्रामपंचायतचं, आपल्या शाळेचं आणि माझं म्हणजे तुमचं ह्यासाठी करत असतो. पण हे करताना त्याच्या मागे कोण उभा असतो, कोण उभं असतं सांगा मला. आई वडील शाळेत येत नाही, फक्त तुम्हाला सांगतात जा शाळेमध्ये चांगलं शिका, खेळ असतील चांगले खेळा आणि या. त्याच्या मागचा दुवा कोण असतो? शिक्षक असतो. मग जर तो शिक्षक तुमच्यासाठी एवढी मेहनत करतो तर त्या मेहनतीचं फळ त्यांना मिळायला पाहिजे की नको? नाही आपल्याला मिळाले की नाही? आपल्याला दादासाहेबांनी तर बरंच काही देऊन गेले, शाळा दिली, चांगल्या प्रतीचे शिक्षक दिले. आज ते शिक्षक पण आपल्याकडे चांगल्या पद्धतीचं काम करतात. मग आता याच्या पुढे आपल्याला हेच काम पुढे भावनांना शुभेच्छा देतो. व्यासपीठावरती बसलेले शिक्षक, मॅडम, हे सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मी इथंच थांबतो.
निमित्तानं अठ्ठ्याहत्तरावा आपला भारतीय स्वातंत्र्य दिन, त्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं जे काही विद्यार्थ्यांच्या करता शालोपयोगी ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू देण्याच्या करता ज्यांनी आर्थिक सहकार्य केलेलं आहे त्या व्यक्ती काही इथे उपस्थित नाही आहेत, पण त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचं आपल्या सगळ्यांना आभार मानणं हे गरजेचं आहे आणि म्हणूनच मी त्यांचा या ठिकाणी नामोल्लेख करीत आहे, ज्यांनी आर्थिक सहकार्य देऊन कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी त्यांची नाळ शाळेशी जोडलेली नाही, फक्त एकच नाळ आहे आणि ती म्हणजे शिक्षण प्रेम, विद्यार्थी प्रेम.
जय हिंद.
आणि म्हणून असे काही व्यक्ती आहेत त्यांचा नामोल्लेख मी करतोय. श्री अभय पवार, श्री मेघश्याम केळकर, श्री मनीष म्हामुणकर, सौ सरिता शिंदे, श्री गणेश मोंडे आणि श्री जनार्दन वारंग ही अशी काही नावं आहेत की ज्यांच्या सहकार्यानं पण त्यांना प्रेरित करण्यासाठी ज्यांनी विशेष सहकार्य केलं ते म्हणजेच विनायकदादा वाडेकर. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय चौधरी सर असतील, केळकर सर असतील आणि आपल्या सगळ्यांचे लाडके पोवळे दादा, या सर्वांना पुन्हा एकदा त्यांच्याकरता आपण लाख लाख शुभेच्छा देताना जोरदार आपण टाळ्या त्यांच्याकरता आपण करता खाऊ पेन आहे छानपैकी आणि प्लस नोटबुक आहेत की तुम्हाला त्याचा चांगला उपयोग होणार आहे. तर शेवटी या ठिकाणी मी अधिक वेळ न घेता प्रशालेचे मुख्याध्यापक मी यांना शेवटचं आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी संधी देत आहे. तर माने सर यांनी पुढे यायचं.
भारतीय स्वातंत्र्य अठ्ठ्याहत्तरावा दिन, स्वातंत्र्य दिन आज आपण साजरा केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले मुंबईहून खास करून आलेले वाडेकर बंधू आणि त्यांची सर्व टीम, त्याचप्रमाणे आपल्या हायस्कूलचे शालेय समितीचे सदस्य सुधीरजी हुमरे, त्याचप्रमाणे आपल्या उमरोली गावचे गावाध्यक्ष निलेशजी मोरे आणि सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला देश स्वतंत्र अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण साजरा केला. तर आज आपण देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या देशामध्ये सर्वात मोठी लोकशाही म्हटलं तर भारत देश आहे आणि आपण सर्वांना सर्व हक्क आपले अबाधित ठेवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहून ठेवलं त्या संविधानाप्रमाणे आपली जी लोकशाही आहे ती जगामध्ये मोठी लोकशाही अगदी प्रबळ वाटेने ती तिची वाटचाल चालू आहे. विद्यार्थी मित्रांनो, सांगायचा एवढा उद्देश आहे की आपण आता पहा, आमच्या खांद्यावरती भारत देश आहे. उद्याच्याला भविष्यामध्ये तुमच्या खांद्यावरती भारत देश येणार आहे, कारण काही दिवसांनी आम्ही थकणार आहोत, बरोबर? त्यावेळेस तुमच्या खांद्यावरती भारत देश असणार आहे. तर या देशाबद्दल आपल्याला प्रेम, त्याचप्रमाणे प्रखर देशभक्ती, मी म्हणेल प्रखर देशभक्ती आपल्याकडे असायला हवी. कारण सध्याची जागतिक परिस्थिती पाहता आपल्या मनामध्ये आपल्या देशाबद्दल प्रखर देशभक्ती असायला हवी. आपले शेजारचे जे राष्ट्र आहे, चीन असेल, पाकिस्तान असेल, हे सतत आपल्याकडे करड्या नजरेने पाहत असतात. तुम्ही न्यूज चॅनलवरती बातम्या वगैरे ऐकता. आता बांगलादेशामध्ये अराजकता माजली, आलं लक्षामध्ये? त्याच्या मागे सुद्धा चीन आणि पाकिस्तानची यांची शक्ती आहे, आलं लक्षामध्ये? तर तुम्हाला हे का सांगतोय मी, आलं लक्षामध्ये? आपल्याला राज्यशास्त्रामध्ये सुद्धा आपण हे शिकतो, बरोबर आहे की नाही? का तर भविष्य राष्ट्र आहे. आणि आपले जे प्राईम मिनिस्टर आहेत नरेंद्रजी मोदी यांनी सांगितले की सत्तेचाळीस पर्यंत आपला जो देश आहे तो विकसित राष्ट्र झाला पाहिजे. मग विकसित राष्ट्र असाच होणार आहे का? तर या देशासाठी आपल्याला जे जे करता येईल, म्हणजे साध्या साध्या गोष्टी असतात, जे जे आता विद्यार्थी दशेमध्ये आहात तुम्ही, ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या साध्या साध्या गोष्टी आपण देशासाठी केल्या पाहिजेत. उदाहरणार्थ वर्गामध्ये कुठं इकडं तिकडं लाईट वगैरे चालू असेल, विनाकारण एडिसन या सायंटिस्टने त्याचा शोध, देशाची प्रगती आपल्याला कशा प्रकारे करता येईल हे आपण आपल्या हातामध्ये आहे. तर सर्व विद्यार्थी मित्रांनी आपण सर्वांनी विज्ञानाची कास धरूया आणि आपला देश येणाऱ्या दोन हजार सत्तेचाळीस मध्ये विकसित राष्ट्र कसं होईल या दृष्टीने आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया. मी एवढे बोलून इथं थांबतो. जय हिंद, जय भारत.
प्रकारचा हुरूप आम्हाला येतो. आणि आता जे तुम्ही मार्गदर्शन करताय, नक्कीच आता जो डिस्कशन चालला आपल्या सोशल मीडियावरती, काय बघावं काय नाही बघावं, कारण आजची जनरेशन इतकी फास्ट आहे की ज्या वेळेला जे नॉलेज आपल्याला बारा तेरा वर्षात मिळत होतं ते आता सहा सातव्या वर्षी ते ग्रास्प करत आहे. आणि जे आता मार्गदर्शन आपण करतोय सगळ्यांनी, नक्कीच मी फक्त एक सुचवू इच्छितो की आपण काय बघावं काय नाही बघावं. आणि आता सूरज चव्हाणचं जे उदाहरण दिलं सर, आपण एक ध्येय लागतं. आता युट्यूब चॅनल तुम्ही ऑपरेट करता बरोबर ना, पण YouTube channel subscriber at a time नाही भेटत, त्याला वेळ लागतो. वेळ वेळ लागते वेगळी गोष्ट, वेळ पण लागतं. कारण ध्येय असणं ही गोष्ट एक वेगळी आहे आणि ध्येय वेगळे असणं ही गोष्ट वेगळी आहे. आणि आता सगळ्यांनी आपल्या सरांनी मार्गदर्शन केलं आपल्याला की तुम्ही ध्येय उराशी बाळगा, पण ध्येय उरा उराशी बाळगताना तुम्ही ध्येय वेडे व्हायला पाहिजे. आणि आयुष्यामध्ये आपल्याला नियोजन, कन्सिस्टन्सी, सातत्यता पाहिजे. कारण आपण ठरवतो कसं असतं माहित आहे, एखाद्या वेळेला आपल्याला एखादं भाषण कोणतरी देतं आणि आता तुम्ही ऐकताय, मनात एक विचार येतात की मला हे करायचं आहे आणि मला हे करायचं, मी असं करणार. पाच दिवस आपण त्या गोष्टीचा फॉलोअप करतो, सहाव्या दिवशी विषय तो आहे आणि सगळं आहे. ज्यावेळेला आपलं शिक्षक मार्गदर्शन करतात, अभ्यास करा अभ्यास करा. आपण मी माझ्या वरून माझ्यावरून सांगतोय, दहावीचा आपला बोर्डाचा पेपर आहे, घरी त्यांना नियोजन करणार, आजचा हा पेपर मराठीचा दोन तास अभ्यास, इंग्लिशचा दोन तास, शेड्यूल आपलं सहा तासाचं बनायचं, दोन दिवस झाले की तिसऱ्या दिवशी सगळं आपला अभ्यास परत पेपरच्या आदल्या दिवशी दोन तास रात्री पाच वाजता उठायचं, एक तास करायचं, परत सहा वाजता झोपायचं, मग शाळेच्या पेपरच्या टायमाच्या अर्धा तास आधी. हे इंजिनियर सगळ्यांचे अनुभव आहेत, ते जुने आमचे आता तुम्हाला शेअर करतोय. पण आता ती जनरेशन राहिली नाही. आपल्याला कॉम्पिटिटर इतके मोठे आहेत की आता आपल्याला स्थानिक कॉम्पिटिटरपेक्षा आपलं इंटरनॅशनल कॉम्पिटिशन इतकं वाढलंय आणि तुम्हाला त्याच्या पुढे जाऊन जर काय करायचं असेल तर तुम्हाला ध्येय वेगळं होणं गरजेचं आहे. मी कार्यसम्राट आमदार योगेशदादा कदम यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करतो. नक्की राजकारणाचा आमचा पिंड, आमचा पिंड समाजकारणाचा आहे, त्याच्यामुळे त्यातून जे आम्हाला समाजासाठी काय करता येईल अशा गोष्टी आम्ही बघतो. मी आज युवा सेनाचा तालुका अधिकारी म्हणून इथं अनाऊन्स करतो की आपल्या एक आठवीची आठवीचा जो होतकरू विद्यार्थी असेल त्याचा तीन वर्षाचा संपूर्ण शैक्षणिक खर्च हा युवा सेनेच्या माध्यमातून उचलला जाईल. तुम्ही विद्यार्थी सिलेक्शन तुम्ही करा, आम्हाला सांगा. त्याचा काही शैक्षणिक खर्च असेल, कपड्यांचा खर्च असेल किंवा त्याचा सहलीचा वगैरे जो काही शाळेचा रिलेटेड खर्च असेल तो आपल्या युवा सेनेच्या मार्फत आठवी नववी दहावी तीन वर्ष आपल्या युवा सेनेच्या मार्फत केला जाईल अशी मी अनाऊन्समेंट करतो आणि थांबतो. जय हिंद.
फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, कर चले हम फिदा जानो तन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों. सांस थमती गई नब्ज जमता गया, सर हिमालय का हमने न झुकने दिया. सांस थमती गई नब्ज जमता गया, सर हिमालय का हमने न झुकने दिया. मरते मरते बहा सा कफन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, कर चले हम फिदा जानो तुम साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों, अब तुम्हारे हवाले वतन साथियों.
दिनाचा हा आपण अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आपण या ठिकाणी आपल्या प्रशाळेमध्ये स्वामी शिक्षण संस्था संचालित श्रीपाद त्रैलोक्य पंचक्रोशी माध्यमिक विद्यालय उमरोली या विद्यालयामध्ये आपण अतिशय थाटामाटामध्ये सकाळ सत्रापासून आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि या कार्य त्याचबरोबर सहकारी सर्व, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित या गावचे अध्यक्ष सन्माननीय नीरजजी मोरे, शालेय समितीचे सन्माननीय सदस्य या ठिकाणी उमरे दादा, त्याचबरोबर या प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय माने सर, माझे सहकारी पवार सर, वसावे सर, शशिकांत बोरले, त्यानंतर या शाळेच्या परिचारिका या ठिकाणी शेळकेबाई, या सर्वांचं या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित दाखवली त्याबद्दल प्रथमतः मी उपस्थित सर्व मुंबईतील मान्यवर यांचं स्वामी शिक्षण संस्था संचलित श्रीपाद त्रैलोक्य पंचक्रोशी माध्यमिक विद्यालय उमरोली या विद्यालयाच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचं शाब्दिक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, या गावचे सन्माननीय अध्यक्ष, त्याचबरोबर शालेय समितीचे सदस्य सन्माननीय उमरेदादा या सर्वांचं मी संस्थेच्या वतीनं, विद्यालयाच्या वतीनं मी या ठिकाणी शाब्दिक आभार व्यक्त करतो. या प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय माने सर या कार्यक्रमाचं सर्व त्यांनी अतिशय सुरेख असं नियोजन केलं, त्याबद्दल त्यांचंही या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी मी त्यांचं आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमचे सर्व सहकारी पवार सर मान्यवरांच्या वतीनं या ठिकाणी हे छोटेखानी हा आभार पुष्पाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं मी जाहीर करतो.